सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. जामखेड तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरकुल सर्वेक्षणावर ग्रामसेवकांच्या निष्काळजीपणाचा मोठा परिणाम झाला आहे. तालुक्यातील तब्बल सव्वीस ग्रामपंचायतींच्या ग्रामसेवकांनी या मोहिमेकडे पूर्णपणे पाठ फिरवली आहे. त्यामुळे हजारो गरीब कुटुंबांचे घरकुलाचे स्वप्न अडचणीत सापडले आहे. ही योजना फक्त कागदावरच राहणार का, असा प्रश्न गावकरी विचारत आहेत. अहिल्यानगर तालुक्यात कडक उन्हाचे चटके आणि पाण्याचा वणवण भटकंती यामुळे परिस्थिती बिकट झाली आहे. माळराने ओसाड पडली आहेत, तर विहिरी आणि कुपनलिकांनी तळ गाठला आहे. या विदारक चित्रामुळे तालुक्यातील अकरा गावे आणि तेहतीस वाड्या वस्त्यांची तहान भागविण्यासाठी टँकरने पाणी पुरवठा सुरू केला आहे. प्रशासन सतर्क असल्याने नागरिकांना काहीसा दिलासा मिळत आहे. देवगाव निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून सध्या उन्हाळी आवर्तन सुरू आहे. संगमनेर तालुक्यातील अनेक गावातून हा कालवा जातो. शेतीसाठी पाणी मिळावं म्हणून शेतकऱ्यांनी कालव्यात पाईप टाकले आहेत, पण जलसंपदा विभागाकडून हे पाईप फोडले जात असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. संगमनेर तालुक्यातून कालवा डोळ्यांदेखत पुढे जात असताना स्थानिक शेतकऱ्यांना मात्र पाण्यापासून वंचित ठेवले जात आहे, असं निळवंडे कालवा लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या परिसरात फायटर जेटमधून पडून जमिनीमध्ये सात फुटावर रुतून बसलेला जिवंत बॉम्ब लष्कराकडून निकामी करण्यात आला. या संदर्भात खासदार निलेश लंके यांनी लष्करी अधिकाऱ्यांच्या बैठकीत हा बॉम्ब निकामी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या सूचनांची दखल घेत लष्कराकडून एक मे रोजी हा बॉम्ब निकामी करण्यात आला. वरवंडी येथे फायटर विमानातून हा बॉम्ब पडून जमिनीमध्ये रुतल्याने शेतकऱ्यांचा जलवाहिन्या फुटल्या व त्यामुळे शेतांमधील पीक जळण्याची वेळ आली होती. सात दिवस उलटूनही बॉम्ब हटवण्यासंदर्भात काहीही कार्यवाही झाली नव्हती. खासदार निलेश लंके यांना ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी स्टेशन कमांडर आणि लष्करी अधिकारी या समवेत पार पडलेल्या बैठकीत हा बॉम्ब निकामी करण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. महानगरपालिका ही शहरातील नागरिकांना सेवा व सुविधा पुरवणारी संस्था आहे. कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून महानगरपालिका नागरिकांना सेवा पुरवते. प्रशासन आणि नागरिक यातील मुख्य दुवा म्हणून कर्मचारी वर्षानुवर्षे कर्तव्य बजावत आहेत. सेवा हीच या कर्मचाऱ्यांची ओळख आहे. कर्तव्य दक्ष राहून नागरिकांना चांगल्या सेवा पुरवून कर्मचाऱ्यांनी त्यांची ओळख जपावी. आजचा दिवस महाराष्ट्राच्या अभिमानाचा तर आहेच, पण जनतेच्या सेवेसाठी घेतलेल्या संकल्पाचा पुनर्निश्चय निर्धार करणार आहे, असे मत आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी व्यक्त केले. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पुढील चार वर्षात देशातील प्रत्येक गावात व शेतात पाणी देण्याचा संकल्प घेऊन केंद्र शासन काम करीत असून राज्यात प्रस्तावित सुमारे एक लाख कोटींचा जलसंपदा प्रकल्पास केंद्र शासन निश्चितपणे सर्वतोपरी मदत करेल अशी ग्वाही केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी दिली आहे. लोणी येथे जलसंपदा विभागाच्या वतीने आयोजित जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा दोन हजार पंचवीस च्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राज्यसभा सदस्य धनंजय महाडिक, आमदार मोनिका राजळे, आमदार अमोल खताळ, आमदार काशीनाथ दाते, आमदार विक्रमसिंग पाचपुते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार किरण लहामटे, सचिव संजय बेलसरे, प्रवरा अभिमत विद्यापीठाचे विश्वस्त ध्रुव विखे आदी उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्ह्याच्या काही भागात तीन ते सहा मे दोन हजार पंचवीस दरम्यान वादळी वारा, विजेच्या कडकडाट आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा आणि आपली सुरक्षा निश्चित करण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाने केलं आहे. या ठिकाणी हवामान खात्याच्या माध्यमातून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी दुष्काळी भागातील जनतेकरिता निळवंडे धरण व डावा आणि उजवा कालवा पूर्ण केला. या कालव्यातून तीन रोटेशन झाले, मात्र प्रत्येक वेळी संगमनेर तालुक्याला डावलण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांनी कालव्यावर पाईप हे प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता फोडल्याने शेतकरी संतप्त झाले असून सुमारे पाचशे शेतकऱ्यांनी रात्रभर आंदोलन करून जलसंपदा विभाग व प्रशासनाला धारेवर धरले. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या प्रयत्नामुळे पुढील चार वर्षात या देशातील दुष्काळ संपुष्टात आलेला असेल, कारण पाण्याच्या योजनांसाठी मोदींनी जेवढा निधी दिला तेवढा यापूर्वी कधीही दिला नव्हता. संपूर्ण देशात जलसिंचनाच्या योजनांची मोठी कामे सुरू आहेत. प्रकल्पांची कामे निर्धारित वेळेत पूर्ण करून दुष्काळ संपुष्टात आणण्यासाठी सर्वांना एकत्रितपणे येऊन करावे लागेल. राज्यातील योजनांसाठी शक्य तेवढा निधी उपलब्ध करून देण्याची आमची तयारी आहे, अशी ग्वाही केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी दिली. संवत्सर गावाला पौराणिक, धार्मिक व सांस्कृतिक वारसा लाभलेला असल्याने गावातील विविध जाती धर्माचे लोक हे एकोप्याने व सलोख्याने नांदत असताना काही ठराविक नतद्रष्ट लोकांकडून गावातील जातीय सलोखा व शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा लोकांकडून यापुढे असा प्रयत्न झाला तर कडक कारवाई केली जाईल, असा सज्जड इशारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राकेश परजणे यांनी दिलाय. संवत्सर गावातील कायदा व सुव्यवस्थेच्या संदर्भात राजेश परजणे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक दोन मे रोजी विशेष ग्रामसभा घेण्यात आली. या सभेत ते बोलत होते. शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस उपअधीक्षक श्री वमने, कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक श्री पवार, ठाणे अंमलदार श्री तन्मर, सरपंच सुलोचना ढेपले, उपसरपंच विवेक परजणे यांची या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.